मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या प्रेरणेने PL ग्रुपतर्फे नवरात्रोत्सवास उत्साहात प्रारंभ. युवा नेते दीपक नाना लोंढे, युवा नेते भूषण लोंढे यांच्या पुढाकाराने सातपूर कॉलनीतील आनंद छाया सर्कल ते सातपूर मार्गे स्वारबाबा नगर येथे मिरवणुकीचे आयोजन. PL ग्रुपतर्फे स्वारबाबा नगर येथे नवरात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने घटस्थापनेच्या दिवशी सातपूर कॉलनीतील आनंद छाया चौक येथून मिरवणुकीस प्रारंभ झाला. या मिरवणुकीचे उद्घाटन सातपूरच्या माजी प्रभाग सभापती उषाताई शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, सातपूर सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा, संचालक दिलीप बंधुरे, छगन बंधुरे,
कांतीलाल बंधुरे, अमर काळे,
एकनाथ तिडके,
तसेच
नितीन सानप, विनायक साताळे, राजू आव्हाडे,
ॲडव्होकेट प्रशांत जाधव, नाना जाधव, राजेश खताळे, राजू पाटील, चेतन खैरनार, संतोष पवार, किरण माईड,
मच्छिंद्र गंधाट, निवृत्तीदादा जाधव, सागर राठोड, इसरार शेख, मंगेश कोतकर, भारत खंडागळे, संजय तुपलोंडे, दिनेश जाधव, निलेश जाधव, राहुल जाधव, संदीप पवार,
पदमराज काळे, मनोज आयरे,
अझर शेख, परशुराम साठे, संतोष पवार, अशोक नेटावटे, विकास काजळे, संदीप शिंदे आदी उपस्थित होते.
पहा या मिरवणुकीची क्षणचित्रे.
Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.